आज तिसरा दिवस आणि आज क्रीडा दिवस म्हणून आज आपल्या विद्यालयामध्ये साजरा होत आहे हा दिवस. त्यामुळे आज तळ्यात मळ्यात हा खेळ आज आपण साजरा करत आहोत. लक्ष द्या, तळ्यात म्हणजे आत, रेषेच्या आतमध्ये, आणि मळ्यात म्हणजे बाहेर उडी मारायची, पाऊल ठेवायचं नाही, उडी मारायची. कळालं? 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. बाहेर काढायचं लगेच, लगेच बाहेर काढायचं. बघूया. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. आउट झालेले आहेत. प्रामाणिकपणे जो आउट झाला त्याने खाली बसून घ्यायचंय. समजलं? लक्ष द्या. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. जोरजोरात करायचे पटकन. मी आता माझ्या बोलण्याचा स्पीड वाढवणार आहे. मी माझ्या बोलण्याचा स्पीड वाढवणार आहे. सर्वांनी शब्दाकडे लक्ष असू द्या. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
ढकलून दिलं.
उडी मारायची, उंच जम्पिंग करायचे.
ढकलून दिलं बापूला.
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. कमरेवर हात, कमरेवर हात ठेवा. कमरेवर हात ठेवून उडी मारायची. कमरेवर हात, उंच उडी मारायची. कमरेवर ठेवा सर्वांनी. मळ्यात मारले काही जणांनी उडी. जो आउट झाला तो बाहेर प्रामाणिकपणे. मळ्यात तळ्यात. दोन जण विद्यार्थी कोण आउट झाले, खाली बसा. लक्ष द्या. तळ्यात तळ्यात आउट. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात आउट. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात आउट.
ओ, करू का बंद?
लक्ष द्या, कमरेवर हात ठेवा. कमरेवर हात, कमरेवर हात असणं आवश्यक आहे. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. कमरेवर हात, तळ्यात. कमरेवर हात ठेवा.
अहो बापूला आवाज दे रे.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. कमरेवर हात ठेवा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. Out, out, out.
Video upload करणार आहे.
सरका, सरका, लगेच सरका दादा. कमरेवर हात, कमरेवर हात. स्पीडली आता करायचंय, वेग वाढवायचा आपला. कमरेवर हात ठेवा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट. मागच्या ज्या विद्यार्थिनी त्यांनी खाली बसून घ्या. खाली बसते मी. तिकडे सरका. तिकडे जा. हा, कमरे हात ठेवा. विद्यार्थिनींनी कमरे हात ठेवा.
करू का बंद?